ग्रामदैवत गुरु रेवणसिद्ध यात्रेनिमित्त मोहोळ तालुक्यातील हराळवाडी इथं बैलगाडी शर्यतीचा थरार पार पडला.
मोहोळ तालुक्यातील हराळवाडी इथं ग्रामदैवत गुरु रेवणसिद्ध यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यतीचा थरार पार पडला. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी उपस्थितांनी रेवणसिद्ध महाराजांचा जयघोष केला. या बैलगाडा शर्यतीसाठी सोलापूर जिल्ह्यासह सांगली, पुणे इथून हौशी बैलगाड्या मोठ्या संख्येनं दाखल झाल्या होत्या. या स्पर्धेत एकवीस हजार रुपये, पंधरा हजार रुपये आणि दहा हजार रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यतीतील प्रथम बक्षीस हराळवाडीचे केशव शेळके, द्वितीय बक्षीस जतचे नितीन महाराज आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस अनिल अस्वले यांनी पटकावलं. उत्तेजनार्थ बक्षीसं केशव शेळके, धुळा चुरमुरे आणि गोटू शिंदे यांनी पटकावलं.